जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Ebullient Academy तुमचे सर्वांचे स्वागत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण येणारी पोलीस भरती जी 2024ची चालू आहे आणि काही दिवसामध्ये याचे पेपर होणार आहे, या दृष्टिकोनातून आपण पोलीस भरती पेपरच्या अनुषंगाने सामान्य ज्ञानवरचे प्रश्न महत्त्वाचे आपण घेऊन आलेलो आहे, जे की परीक्षेमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. आणि हे जे प्रश्न आहे या अगोदरसुद्धा पेपरमध्ये आलेले आहे आणि नवीन प्रश्नसुद्धा यामध्ये ॲड करण्यात आलेले आहे, जे की आपल्याला परीक्षेमध्ये याचा खूप सारा फायदा होईल असेच प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, तसंच आपण आपल्या चॅनलवर गणिताची टेस्ट सिरीज चालू घडामोडी टेस्ट सिरीज चालू केलेली आहे आणि जर कोणाला रेकॉर्डेड बॅच गणिताची जॉईन करायची असेल तर त्यांनी 9021739065 या मोबाईलवर व्हॉट्सअपवर हाय मेसेज पाठवा, त्याला संपूर्ण माहिती मिळेल. पहा आता आपला प्रश्न सिरीज चालू करू आपण आता. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे जे संपूर्ण प्रश्न आहे हे सर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे प्रश्न आपण आपल्या चॅनलद्वारे घेऊन आलेलो आहे. आणि हे जे प्रश्न आहे या अगोदरसुद्धा आपल्या पोलीस भरतीमध्ये विचारलेले आहे. पहा आता पहिला प्रश्न असा आहे, महाराष्ट्राच्या पूर्वेला असलेले राज्य कोणते? महाराष्ट्राच्या पूर्वेला असलेले राज्य कोणते आहे? तर छत्तीसगड हे राज्य आहे. तर तुम्ही कमेंट करा, महाराष्ट्राच्या ईशान्येस कोणते राज्य आहे? नक्की कमेंट करा या प्रश्नासाठी. हा पण प्रश्न विचारलेला आहे, महाराष्ट्र राज्याच्या ईशान्येस कोणते राज्य आहे? तर मी तुम्हाला सांगितलं महाराष्ट्राच्या पूर्वेला असलेले राज्य कोणते आहे? छत्तीसगड. प्रश्न क्रमांक 2 पहा, सातमाळा अजिंठा डोंगर रांगामुळे या नद्यांची खोरी वेगळी झाली आहे. याचं जे उत्तर आहे गोदावरी तापी. गोदावरी नदी आणि तापी नदी या दोन नद्यांमुळे सातमाळा अजिंठा डोंगर रांगामुळे या नद्यांची खोरी काय झाली आहे? वेगळी झाली आहे. कोणती? सातमाळा अजिंठा डोंगर रांगामुळे कोणत्या नद्यांची खोरी वेगळी झाली आहे? तर गोदावरी आणि तापी. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? ते कोणते आहे? खापोली. हे पहिलं महाराष्ट्रातील पहिलं जलविद्युत केंद्र आहे. कुठं आहे? रायगड जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 4 बघा, महाराष्ट्रातील पहिला लोहपोलाद प्रकल्प कुठे सुरू झाला? कुठे सुरू झाला आहे? तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे. प्रश्न क्रमांक 5 पहा, शिरपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? याचं जे उत्तर आहे अरुणावती नदी. शिरपूर हे जे शहर आहे अरुणावती नदी या नदीकाठी वसलेलं शहर आहे.
आता शहर आणि कोणत्या नदीकाठी कोणते शहर वसलेले आहे या वेळा म्हणजे या टॉपिकवर सुद्धा बऱ्याच वेळा पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारलेले आहे, समजलं. तसंच आता 6व्या नंबरचा जो प्रश्न दिसते तुम्हाला राष्ट्रीय महामार्गावर प्रश्न आहे. पहा, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 कोणत्या दोन शहरांना जोडतो? राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर मुंबई ते आग्रा या दोन शहरांना हा राष्ट्रीय महामार्ग जोडतो. पहा प्रश्न क्रमांक 7 पहा, महाराष्ट्रातील पहिला ई ऑफिस प्रणाली राबविणारा जिल्हा कोणता? कोणता आहे? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा. महाराष्ट्रातील पहिला ई ऑफिस प्रणाली राबविणारा जिल्हा कोणता आहे? तर सिंधुदुर्ग. तसंच महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? नक्की या प्रश्नाचं कमेंट करा. महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? तर नक्की कमेंट करा. नंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्राचे हृदय कोणत्या जिल्ह्याला म्हटले जातात? महाराष्ट्राचे हृदय कोणत्या जिल्ह्याला म्हटले जाते? तर याचा आन्सर आहे बीड जिल्ह्याला महाराष्ट्राचे हृदय असं म्हटल्या जाते. का म्हटलं जाते महाराष्ट्राचे हृदय बीड जिल्ह्याला? काय आहे असं विशेष कारण सांगा. पहा आता ऊसतोड कामगार हा सुद्धा बीड जिल्ह्याची काय हा एक ओळख आहे, म्हणून या शहराला महाराष्ट्राचे हृदय म्हटल्या जाते. नंतर पहा, महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव कोणते? महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव कोणते? याचं जे उत्तर आहे धसई हे महाराष्ट्रातील पहिलं कॅशलेस गाव आहे. नंतर प्रश्न क्रमांक 10 बघा, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर पर्वतरांग पसरलेली आहे. महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग पसरलेली आहे? कोणती पर्वतरांग पसरलेली आहे? तर सातपुडा ही पर्वतरांग पसरलेली आहे. प्रश्न क्रमांक 11वा बघा, भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे ही पर्वतरांग पसरलेली आहे. भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे ही पर्वतरांग पसरलेली आहे. कोणती? तर शंभू महादेव ही डोंगररांग भीमा नदीच्या दक्षिणेकडे पसरलेली आहे. प्रश्न क्रमांक 12वा बघा, प्रश्न क्रमांक 12 असा आहे, चंद्रपूर व गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये रिकामी जागा या प्रकारचे खडक आढळतात. चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारचे खडक आढळतात? तर आर्कियन या प्रकारचे खडक आढळते चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये. प्रश्न क्रमांक 13 पहा, मुंबईच्या उत्तरेस कोणती खाडी आहे? तर वसईची खाडी. मुंबईच्या उत्तरेस कोणती खाडी आहे? तर वसईची खाडी. प्रश्न क्रमांक 14 बघा, वेरूळची जगप्रसिद्ध लेणी कोणत्या डोंगरात आहे? वेरूळची जगप्रसिद्ध लेणी कोणत्या डोंगरात आहे? तर वेरूळ या डोंगरामध्येच वेरूळची जगप्रसिद्ध लेणी आहे. यानंतरचा प्रश्न पाहू. पहा प्रश्न क्रमांक 15 पहा. प्रश्न क्रमांक 15 हा महाराष्ट्रातील तलावांचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. कोणता आहे? महाराष्ट्रातील तलावांचा प्रदेश कोणता ओळखला जातो? तर पूर्व विदर्भ हा महाराष्ट्रातील तलावांचा प्रदेश ओळखला जातो. पूर्व विदर्भामध्ये कोणते जिल्हे येते? नागपूर येते, भंडारा येते, गोंदिया येते. बरोबर आहे. हे पूर्व विदर्भामध्ये येणारे जिल्हे आहे आणि यातील तलावाचा प्रदेश आणि तलावांचे जिल्ह्यांची ओळख कोणती आहे? भंडारा आणि गोंदिया. नंतरचा प्रश्न क्रमांक 16 पहा. प्रश्न क्रमांक 16, प्रश्न क्रमांक 16 आपल्याला सांगते, बाघ ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? बाघ ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? कोणत्या नदीची उपनदी आहे? तर वैनगंगा या नदीची बाघ ही उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 17 बघा, महाराष्ट्रातील पहिले पाण्याचे खाजगीकरण करणारे शहर कोणते? महाराष्ट्रातील पहिले पाण्याचे खाजगीकरण करणारे शहर कोणतं? पाण्याचं खाजगीकरण करणारं महाराष्ट्रातील शहर कोणतं आहे पहिलं? तर ते आहे चंद्रपूर. समजलं? प्रश्न क्रमांक 18 पहा, मुंबई हाय हे या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे. कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे मुंबई हाय? तर पेट्रोलियम. समजलं? प्रश्न क्रमांक 19 पहा, माळढोक पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. माळढोक हे पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सोलापूर. तसंच जे अभयारण्य आहे यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारलेले आहे. अभयारण्यसुद्धा हा टॉपिक तुम्ही बरोबर करा. महाराष्ट्रातील कोणतं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, खनिज संपत्ती संदर्भात, समजलं? अशा प्रकारचे टॉपिक करून ठेवा बऱ्याच वेळा. आणि तसंच लेण्या, किल्ले हे सुद्धा टॉपिक करा आणि बऱ्याच वेळा याच्यावर प्रश्न आलेले आहे. नंतर पहा प्रश्न क्रमांक 20, कोकनेर हा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? कोकनेर हा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे. समजलं? कोकनेर धबधबा. प्रश्न क्रमांक 21 पहा, अस्थि तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? अस्थि तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे. यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 22 पहा, एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे एकलहरे. प्रश्न क्रमांक 23 पहा, उजनी धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? उजनी धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? तर यशवंत सागर.
तर तुम्ही कमेंट करा, शिवाजी सागर हे नाव कोणत्या धरणाच्या जलाशयाचे आहे? नक्की याची कमेंट करा. शिवाजी सागर, समजलं? प्रश्न क्रमांक 24 पहा, दिवा घाट कोणत्या दोन शहरांदरम्यान आहे? दिवा घाट कोणत्या दोन शहरांदरम्यान आहे? बारामती ते पुणे या दरम्यान दिवा घाट आहे. समजलं? प्रश्न क्रमांक 26 पहा. प्रश्न क्रमांक 26, खानदेश या विभागाचे प्राचीन नाव काय आहे? खानदेश या विभागाचे प्राचीन नाव काय आहे? ऋषिक देश. ऋषिक देश असं खानदेश या विभागाचं प्राचीन नाव आहे. प्रश्न क्रमांक 27 पहा, कोकणातील सर्वात उत्तरेकडील नदी कोणती आहे? कोकणातील सर्वात उत्तरेकडील नदी कोणती आहे? दमणगंगा ही कोकणातील काय आहे? सर्वात उत्तरेकडील नदी आहे. समजलं? पुढचा प्रश्न पहा. पहा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28, हिंगणी सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? हिंगणी सरोवर, हिंगणी सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सोलापूर या जिल्ह्यामध्ये हिंगणी सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 29 पहा, घुनेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? छत्रपती संभाजी नगर या जिल्ह्यामध्ये घुनेश्वर अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 30 पहा, शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्र व छत्तीसगड सीमेवर कोणते अभयारण्य आहे? महाराष्ट्र आणि छत्तीसगड या सीमेवर कोणते अभयारण्य आहे? तर नवेगाव हे अभयारण्य आहे. आता हे नवेगाव अभयारण्य कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? नक्की कमेंट करा. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे होते आपले पोलीस भरतीचे महत्त्वाचे GKचे प्रश्न, जे की हे प्रश्न या अगोदर वारंवार विचारलेले आहे आणि अशाच दृष्टिकोनातून हे प्रश्न आज आपण आपल्या चॅनलद्वारे घेऊन आलेलो आहे. नक्कीच तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होईल. आणि तसंच आपण आपल्या चॅनलवर पोलीस भरती गणित, पोलीस भरती चालू घडामोडी, पोलीस भरती GK असे आपण उपक्रम चालू केलेले आहे. नक्कीच तुम्ही चॅनलसोबत जोडून राहा आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी.